DA
नाही, DAP का PDM?
Potash खाल्ले कोणी? PDM मधील पोटॅश खाल्ले कोणी?
बघा, हो का, ही पेपरची बातमी आहे, काही म्हणजे माझं मनाचं मी काही सांगत नाही. 2-3 मागच्या वेळेस पेपरला बातम्या आलेल्या किंवा PDM मधील पोटॅश खाल्ले कोणी, अशा प्रकारची ही बातमी आली होती लोकमत पेपरला. तर आता हे मी का घेतोय किंवा हे तुम्हाला का सांगतोय, तर बऱ्यापैकी आपल्या इथं जे आहे ते ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी PDM potash टाकलंय त्या ठिकाणी आम्ही निरीक्षण घेतोय, पाहतोय की तिथं ऊस पीक जे आहे ते ऊसाचे खालचे पानं कडच्या साह्यानं जे आहेत, कडच्या साईडनं आतमधल्या साईडला जे आहे ते मिड रिबला जे आहे ते पिवळे पडायला चालू झालेले आहेत किंवा टोकाकडून सुद्धा आता वाळायला चालू झालेले आहेत, पिवळे पडायला चालू झालेले आहेत. तर मग हे सगळे निरीक्षणं घेतले, शेतकऱ्यांसोबत चर्चा केली आणि तुम्ही कुठल्या प्रकारचे खतं टाकले ज्यावेळेस त्यांना विचारलं तर एक एक बॅग जे आहे ते त्यांनी PDM पोटॅशची टाकली असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे, PDM potash टाकायचं नाही असं नाहीये, पण टाकत असताना ती बॅग जी काही तुम्ही खरेदी करताय त्याच्यावर थोडासा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. आता इथं बघा, हे खताची बॅग आहे बघा, ह्याच्यामध्ये जर आपण ज्यावेळेस कुठलंही मग आता इथं बघा 19-19चं पोत आहे, 10-26-26चं पोत आहे किंवा DAPचं पोत असेल तर त्या DAPच्या पोत्यावर 1840 किंवा इथं सुद्धा जर तुम्ही खाली जर बघितलं तेव्हा का N दाखवले तिथं 19%, P पुन्हा दाखवलेले 19% आणि K जे आहे ते तिथं 19%, म्हणजे हे 19 19 19चं पोतं. मग ह्याचा अर्थ काय होतो हे तुम्ही सर्वांनी समजून घेणं पाहिजे. का तर तुम्ही जो काही पैसा कमवता ना तो एकदम हे का करणं गरजेचं आहे, तर ह्याचे दोन पोते ज्यावेळेस तुम्ही तुमच्या शेतामध्ये टाकता ना त्यावेळेस तुमच्या शेतामध्ये 19 किलो नत्र जातंय, 19 किलो स्फुरद जातंय आणि 19 किलो पालाश जात असते. मग आता ज्यावेळेस तुम्ही आता PDM potash टाकत असता त्यावेळेस एकच बॅग तुम्ही तिथं टाकता, त्याच्यामुळे काय होतंय, ज्यावेळेस आपण PDM पोटॅशच्या दोन बॅग टाकतो त्यावेळेस तिथं जे आहे ते 14 किलो तिथं पोटॅश त्या पिकाला जे आहे ते उपलब्ध होत असतं. इथं आपण एकच बॅग टाकलो म्हणजे 7च किलो जे आहे ते तिथं पोटॅश तिथं त्या पिकाला भेटले आणि म्हणून त्या पालाशची कमतरता पडत असल्या कारणानं आपलं पीक पिवळं पडायला. मग अशा ठिकाणी काय करायला पाहिजे, जसं साहेबांनी सांगितलं किंवा मागा तुम्हाला सांगितलं की आपल्या भागामध्ये पोटॅश म्हणजे पालाश हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जमिनीमध्ये ऑलरेडी आहे, फक्त ते पिकाला उपलब्ध स्वरूपात नाहीये आणि नाहीये. आणि म्हणून आता मार्केटमध्ये किंवा बऱ्याच कंपन्यांनी आता पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया त्याचे प्रोडक्ट आणलेले आहेत, तर त्यांचा तुम्ही ड्रीप वॉटर तुम्ही ते आळवणी त्याचे करू शकता किंवा आपल्या कारखान्यावर सॉइल हेल्थ नावाचं एक वसंतदादा शुगर युनिटचं प्रोडक्ट भेटतंय, ते जर तुम्ही घेतलं तर त्याच्यात ह्या सगळ्या लिक्विड कॉन्सर्शी आहेत. मला वाटतं आपल्याही कंपनीचं ते असेल. तर ह्याच्यामध्ये नत्र स्थिरीकरण करणारे, पालाश विरघळणारे, स्फुरद विरघळणारे हे सगळे जीवाणू आहेत. हे जर जीवाणू जर आपण आपल्या जमिनीमध्ये जर वाढवले तर जमिनीमध्ये आपल्या ऑलरेडी सगळ्या प्रकारचे घटक उपलब्ध आहेत, फक्त ते मोबाईल स्वरूपात नाहीत, म्हणजे त्या पीक घेऊ शकत नाही. आता सरळ साधं सोप्या भाषेत सांगतो, आता तुमच्या सगळ्यांच्या ज्वाऱ्या काढायला आहेत, बरोबर आहे ना तुम्ही? पण ज्वारी काढल्याच्या नंतर असं कोणी आहे का की डायरेक्ट आणून खाल्लाय? डायरेक्ट ज्वारी खा, तुमच्या सगळ्यांच्या ज्वाऱ्या काढायला आहेत, बरोबर आहे ना तुम्ही? पण ज्वारी काढल्याच्या नंतर असं कोणी आहे का की डायरेक्ट आणून खाल्लाय? डायरेक्ट ज्वारी खाताय का कोणी इथं? कोणीच नाही खात, बरोबर नाही? आपण काय करतो, ज्वारी आणतो, त्याला पाखडतो, त्याच्यात काय समजा खडे वेळे असले तर ते बाजूला करतो, पुन्हा त्याचं पीठ तयार करतो, पुन्हा पीठ करून जे काही त्याचं कणिक करून त्याची भाकरी नंतर खातो ना, बरोबर आहे? मग ही जी काही जमिनीतली प्रोसिजर आहे ना, जी आपल्या घरातल्या महिला आई बहिणी करतात, म्हणजे ज्वारीवर जी काही प्रक्रिया करायची, तीच प्रक्रिया जमिनीमध्ये हे सांगितलेले पालाश विरघळणारे जीवाणू करत असतात. आणि म्हणून ह्यांचा जो काही आहे तो वापर आपण तिथं केला पाहिजे. मग ते तुम्ही ड्रीप वॉटर सोडा, पाण्याची पाळी ज्यावेळेस तुमची असेल त्यावेळेस समजा मोकाट जर पाणी देत असाल तर मोकाट पाण्यासोबत सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. जिथून पाण्याचं तुमचं सरी जायलेली आहे तिथं एखादं 200 लिटरचं बॅलर ठेवा, त्याच्यामध्ये 1 लिटर हे सॉइल हेल्थ टाका, चांगलं कालवा आणि त्याला सोडा. पाण्याची पाळी ज्यावेळेस तुमची असेल त्यावेळेस समजा मोकाट जर पाणी देत असाल तर मोकाट पाण्यासोबत सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. जिथून पाण्याचं तुमचं सरी जायलेली आहे तिथं एखादं 200 लिटरचं बॅलर ठेवा, त्याच्यामध्ये 1 लिटर हे सॉइल हेल्थ टाका, चांगलं कालवा आणि त्याला खाली एक छोटीशी तुट्टी काढा आणि टिपी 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 पाणी पडले अशा पद्धतीनं जरी त्या सरी वाटे जरी सोडलं तर ते संपूर्ण रानामध्ये जाईल. रानामध्ये गेल्याच्या नंतर मुळ्या वाटे तिथं शोषण होईल आणि तिथं जे काही उपलब्ध स्वरूपात नसलेलं जे काही अन्नद्रव्य आहे तर ते उपलब्ध करून द्यायचं काम हे जीवाणू करते. अशा पद्धतीने सुद्धा आपण आता करू शकतो. दुसरा विषय, आता जी काही खतं तुम्ही टाकत आहात तर हे टाकत असताना शक्यतो माती आड करणं अत्यंत गरजेचं आहे. युरिया असेल फेकून देऊ नका. जी काही तुम्हाला खत टाकायचंय तर ते माती आडच झालं पाहिजे. मग त्याच्यासाठी आता भरपूर यंत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता मला वाटतं बऱ्यापैकी आता आपल्या इकडचं भागातलं ऊस पीक हे जवळपास 3.5-4 महिन्याचं.